नमस्कार. आज दिनांक 26/5/2024, वार रविवार. K D Choudhari उद्योग समूह पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी आपल्याला सांगू इच्छितो की गेली 10-15 दिवसापासून मी आवर्जून आपल्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की माल सध्या बिस्किट कलरच्या मालाचे पैसे सध्या होत आहेत. आजही आपण पाहिलं असेल की सर्व शेतकरी बांधवांना जे सांगितल्याप्रमाणे बऱ्याच शेतकऱ्यांनी आज माल घेऊन आलेले आहेत. मधल्या काळामध्ये आवकच नव्हती, परंतु आता इथून पुढच्या काळामध्ये आवक ही नक्कीच चालू होत आहे, नवीन मालाची आवक चालू होत आहे. परंतु ज्यांचे मालाची दिवस भरले आहेत, ज्यांचे माल साधारणतः 6 महिने, 5.5, 5.75 महिने झाले आहेत, असे मालाला टाईम आहे अजून 15 दिवस, 20 दिवस. असे माल बिस्किट कलरमध्ये जर काढले तर आपले नक्कीच पैसे होत आहेत. आपण आज पाहिलं असेल की हाही माल आज पाहिला असेल, चिट्टी घ्यायची जरा ती. हा 87 रुपये किलो गेलेला आहे, 87 रुपये किलो, 87 रुपीज किलो. हे साईज पण बघा, शायनिंग आहे या मालाला फुल आणि बिस्किट कलर आहे. याला कलरची यायची वाट बघायची गरज नाहीये. फक्त याच्यामध्ये काय झालेलं आहे की जी छोटी साईज आहे, ती छोटी साईज जर आपल्या कोणाकडे असेल तर ह्याला थोडंसं मागं थांबवा. हे माल फुगणार आहे अजून, ह्याला भरपूर टाइम आहे, 10-15 दिवसाला टाइम आहे हा. परंतु हा जर माल लोड जर कमी केला तर हा मालाची साईज वाढणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी नक्की याची काळजी घेतली पाहिजे. मी शेतकरी बांधवांना विचारतो, आपलं नाव काय?
बालचंद्र अर्जुन टेंबाळे.
तुम्ही किती वर्षापासून माझ्याकडे येत आहात का पहिल्यांदा आलात? बरं, तुम्हाला इथं आल्यानंतर काय जाणवतं? समजा या पिढीवरती आल्यानंतर किंवा इतर ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला इथं काय जाणवलं तुम्हाला आतापर्यंत?
तिथं उचला उचली नाही अजिबात, अजिबातच एक एक सुद्धा फळ इकडे तिकडे जात नाही कुठं.
बरोबर.
आणि बाकीचं दुसरं पैशाचं काही टेन्शन नाही.
बरोबर.
पट्टीचं लेट का मिळाला पण काही टेन्शन नाही.
बरोबर.
आणि दुसरीकडे आहे की जरा टेन्शन नाही.
पट्टी लेट काय मिळणार पण टेन्शन नाहीये, ही निश्चितपणाची बाब आहे.
हा,
पट्टी थोडीफार नक्की मागं पुढे जरी झाली असली तरी त्यांच्या मनात जी शंका होती त्यांनी बोलून दाखवली की टेन्शन कुठलंच नाहीये, कारण काय निश्चिंत जातं.
टेन्शन नाही. तुम्ही जी तारीख दिली त्या तारखेला मेसेज येतो जमा केलं खात्यावर.
मधल्या काळामध्ये जरी मागं पुढे झाला असल्या तर आता इथून पुढे सीझन चालू होत आहे. सीझनमध्ये जे काय आहे तारीख दिली आहे ते तारखेला नक्कीच पट्टी जमा होईल. मी शेतकरी बांधवांना नक्की सांगेल. आता तुम्ही जागेवरती काय मला मागितलं होता का?
नाही नाही.
जागेवरती मागितलं नाही, कारण का आता सध्या उन्हाळा खूप जास्त आहे, पाऊस फक्त मोजक्याच ठिकाणी पाऊस आहे, मोजक्याच ठिकाणी पाऊस आहे, परंतु काही ठिकाणी पाऊस नाहीये. तुम्हाला इथं आल्यानंतर निश्चिंत वाटतं. इथं कोणी कामगारांचे पैसे विषय मागितले का? कुठल्या कामगाराचे पैसे मागितले?
नाही.
नाही मागितले. हेच कुठेतरी आपण चांगली बाब आपण पाहत असतो. आज पुणे जिल्ह्यातनं शेतकरी माझ्याकडे आले आहेत, मोरगावमधनं, त्यांचाही माल या ठिकाणी आलेला आहे. तुमचं नाव सांगा मला.
राजेंद्र दगडू ननवरे.
राजेंद्र दगडू ननवरे.
तिकडं शेतकऱ्यांना सांगा,
राजेंद्र दगडू ननवरे.
किती वर्षापासून तुम्ही जॉईंट आहात?
5 वर्ष झाले विषय.
5 वर्षापासून ते जॉईंट आहात, जॉईंट आहेत. आज तुम्ही यावंसं वाटलं का? सकाळी आले का रात्री आले?
सकाळी सकाळी.
का सकाळी आले तुम्ही?
म्हणलं बघाव काय चाललंय मार्केटला.
रात्रीच का नाही आले मग?
नाही जमलं रात्री, कामामुळे नाही जमलं.
विश्वास आहे.
त्यांना कामामुळे जमलं नाही, ह्यांच्यावरती विश्वास ठेवला म्हणून त्यांनी तिथं आलेले, बरोबर.
तुम्ही आता जागेवरती आता ह्या टेम्परेचरमध्ये असा कलरचा माल आणलेला आहे.
हो.
सोपं नाही ह्या कलरचा माल आणणं. ह्या कलरचा माल आणलेला आहे, ह्याला काय झाकून बघून ठेवली का बाग? बाग झाकलेली आहे, त्यामुळे हा कलर आहे, बरोबर.
झाकले.
तुम्ही कुठं जॉब सर्व्हिस करता का?
नाही नाही, दुकान आहे आपलं.
दुकाने चोपल्या
हा, म्हणूनच ह्या गोष्टीचा अनुभव आहे.
अनुभव येत ना. <laughs>
मग तुम्हाला इथं आल्यानंतर समाधान व्यक्त झालं का काय झालं?
रेट अजून मिळाला असता तर अजून समाधान झालं असतं.
अजून समाधान. ऐका ना, रेट जेवढा जास्त मिळतो किंवा जास्त असतो त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला असं वाटतं की नक्कीच अजून थोडाफार जास्त गेला असता नक्कीच आनंद झाला असता.
का हो? हा? हं.
मी नक्कीच सांगू इच्छितो की आता जास्त थांबू नका. आता हा जो कलर आहे हा कलर ओव्हर होत चाललेला आहे, आलं लक्षात.
हा, बरोबर.
त्यामुळे ह्या कलरमध्ये मालाचे पैसे करून घ्या,
आता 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 सगळं येणारच आहे, रोजच चालूच झालं आता.
बरोबर आहे. आता माल रोजच चालू झाला नाही. मी शेतकरी बांधवांना आवर्जून सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे माल असतील त्यांनी माल ते काढते ठेवा, विरत ठेवा, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो.
हम्म. हम्म.
धन्यवाद.